अहो पैशाचं तुम्ही माझ्या शेतात आलो का? आलो का बर? आलो का बर? ह्याच्या अगोदर बी मी तुम्हाला अडविलो होतो, तुम्ही माझा बांध का बर फोडला होता आधी? ह्याच्या अगोदरचा अगोदर चेक द्यायच्या अगोदरचं भांडण आहे माझी तक्रार आहे. हा हा, त्याच्या अगोदरचं पण व्हिडिओ आहे तर माझ्यापाशी. हा, त्याच्या अगोदरचं पण व्हिडिओ आहे तर. चालतंय, राहू द्या, असू द्या, असू द्या, चालतंय, असू द्या, असू द्या.
घेतल्यावर बांध फोडला तुझा. का बिगर चेक देता बांध फोडला?
चालतंय. मोबाईल बांध आपला खोललेला आहे सगळा. अरे लय नालायक माणसं आहेत. हे वाळलेलं पोरगं नव्हतं का लक्ष्मण पारधी ते त्यानं आता फाडून घ्या. खंडे राहणार जवळगाव मेसाई, तालुका तुळजापूर. माझं पवनचक्की JSW पवनचक्कीनं माझा बांध मला न विचारता कुठलाही करार न करता खांदला. आणि ह्या अगोदर पण मला आणि गुंडाने ह्याच्या अगोदर पण मला मारहाण केली, तिनं आजही येऊन मी काम अडवल्यानंतर मला मारहाण केलेली आहे. आणि माझं आतोनात नुकसान केलं, ऊसात माझ्या सर्व माती टाकलेली आहे. त्याने मला कुठल्याही एक पहिलं ज्यावेळेस बांध फोडला त्यावेळेस नुकसान म्हणून मला 1 लाख रुपये त्यांनी दिले होते. नंतर त्यांच्याबरोबर माझा कुठलाही व्यवहार झाला नाही, त्यांच्याकडे मी कुठलीही मागणी केलेली नाही. हा जो पवनचक्कीचा रस्ता जात आहे इथून समोरून, माझी एकच मागणी आहे, ही रस्ता शिवरस्ता असेल तर हा शिवरस्ता 33 फुटाचा व्हावा बस माझी, आणि शिवहद्द सरकारने फिक्स करावी. माझे प्रशासनानं आम्हाला शिवहद्द फिक्स करून द्यावी ही माझी विनंती होती. असा माझा तक्रारी अर्ज मी माननीय तहसीलदार साहेबाकडे दिलेला आहे आणि त्याच्या तारखा SDO office समोर चालू असताना तुळजापूरचे भाजपाचे तालुका सरचिटणीस रितेश कवडे यांनी मला गुंड पाठवून आज 2 वेळेस मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मारलेला आहे आज अक्षरशः मला.
आज तुमचं नुकसान झालं ऊसाचं, किती नुकसान झालं ऊसाचं तुमचं?
माझं ह्याने चांगलं लाखो रुपयाचं नुकसान केलेलं आहे. मला कुठलाही विचारलं नाही, माझा बांध उचलून उसात टाकू म्हणून सांगितलेलं नाही. अचानकच ह्याने रातोरात काम केलं आणि माझं नुकसान केलं. आणि मी नुकसान का केलं म्हणून विचारलं आणि माझ्या शेतात तुम्ही याच नाही, जरी तुम्ही मला मोबदला दिला असला तर त्या मोबदल्याचा परतावा मी द्यायला तयार असताना त्यांनी मला आज मारहाण केलेली आहे. आणि या प्रशासनाकडून शेतकऱ्याला कुठलीही चोख अशी वागणूक दिली जात नाही. पवनचक्कीकडून गुंडागिरी करण्याचा प्रयत्न आपल्या जिल्ह्यात प्रत्येक वेळेला केला गेलेला आहे. तर माझी प्रशासनाला, माननीय जिल्हाधिकारी साहेबाला कळकळीची विनंती आहे की यांनी त्या गुंडावर कारवाई करावी. त्याचबरोबर ते मी आज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला गेला असता एक दुसरीच व्यक्ती होती, त्यानं काय मला मारहाण केलेली नाही किंवा मी त्याला मारहाण केलेली नाही. तो इथं सदर ठिकाणी होता, पण त्यानं मला धक्काबुक्की वगैरे काही केली नाही. तो होता इथे, पण त्याला त्याने वैयक्तिक कुठं त्याने त्यांचा शर्ट फाडला, त्यांचं कुठं लागलं मला माहीत नाही. त्याने कसं हाणून घेतलं ते पण मला माहीत नाही आणि माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न त्याने करत आहेत.
कोणी कंपनी आहे पवनचक्कीची? कोणची कंपनी आहे? कंपनीचं नाव काय?
JSW company.
यांचे लोक किती आले होते तिथे तुमच्या शेतामध्ये?
माझ्या इथं 6 लोक आले होते टोटल.